आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्रभाग क्रमांक 22 सेटलमेंट येथील कैलासवासी भगवानराव गायकवाड यांच्या अंबाबाई मंदिरात विमुक्त जाती भटक्या जमाती शहर काँग्रेस विभागाच्या वतीने भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. हे शिबिर शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय व दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले. शिबिराचे उद्घाटन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक लक्ष्मण काका जाधव यांच्या हस्ते करून सुरुवात करण्यात आली. यावेळेस नेत्रतज्ज्ञ महेश पवार, VJNT शहराध्यक्ष युवराज जाधव, डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, दादाई संस्थेचे नारायण जाधव, माजी सरपंच सुनील जाधव, निशांत गायकवाड, संजय गायकवाड, परशुराम गायकवाड, प्रवीण जाधव, गणेश जाधव, निशांत होसनूर, कुणाल गायकवाड, बजरंग गायकवाड, समीर विजापुरे, सुभाष वाघमारे, करीमुनिसा बागवान, चंदा काळे, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा, विवेक जाधव, निलेश गायकवाड, सागर गायकवाड, लक्ष्मण जाधव आदी उपस्थित होते. नेत्रशिबिरात एकूण 115 नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 23 ज्येष्ठ नागरिकांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत, तर 20 नागरिकांना अल्पदरात चष्मे देखील देण्यात आले. नेत्र तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाच्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केले.
संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शंकरशेठ साबळे संस्थेचे रुग्णालयाचे या ठिकाणी डॉक्टर आणि त्यांचे सेवक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते शिबिर आता सुरुवात करणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपल्या भागातले धडाडीचे सिनियर लक्ष्मण काका जाधव नगरसेवक हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच डी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष, डी ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. परत सगळे मान्यवर रमेश जाधव, सुनील जाधव, लिंगोअण्णा गायकवाड अध्यक्ष समीर, सुभाष वाघमारे, कुणाल भाऊ, युवा नेते कुणाल गायकवाड अण्णा या ठिकाणी उपस्थित आणि पुजारी या ठिकाणी आत्ताच आरती वगैरे, देवाची पूजा वगैरे करून आपण या ठिकाणी कार्यक्रम सुरुवात करत आहोत.